नमस्कार मंडळी, अवधूत रिसर्चतर्फे वृषभ राशीसाठी वीसशे सव्वीस कसे जाणार ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. अवधूत रिसर्चतर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. क्रांतिवृत्ताच्या एकतीस ते साठ अंशाचे कृतिका नक्षत्राचे तीन चरण, रोहिणीचे चार चरण आणि मृग नक्षत्राचे दोन चरण या सव्वा दोन नक्षत्रांनी व्यापलेल्या राशीचक्रातील ही दुसरी राशी असून तिचे स्वामित्व शुक्रासारख्या सौंदर्यवान तारुण्यदर्शक कलावंत ग्रहाकडे जाते. ही पृथ्वी तत्वाची राशी असून स्थिर आहे व समराशी असल्याने स्त्री राशी आहे. Shukra हाही स्त्रीग्रहच असल्याने स्त्री राशीची मालकी स्त्री राशीच्या ग्रहाकडे व तोही तरुण ग्रह, अर्थातच सौंदर्यवान तरुण स्त्री राशी असे वृषभेचे वर्णन करतात. तारुण्याची मस्ती, अवखळपणा तसेच तारुण्य सुलभ बेफिकीरपणा या सर्व गोष्टींमुळे ही राशी मृक्त शृंगार तसेच विलासीपणा दर्शविते. अर्थतत्वाची ही रा पहिली राशी आहे. जन्माच्या वेळी चंद्रासारखा ग्रह या राशीत म्हणजेच वृषभ राशीवर जन्म घेतल्यास मनस्थितीवर वर्णन केलेल्या स्वभाव धर्मावर जात असल्याने वृषभ राशीच्या व्यक्तींमध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांनाच जास्त वाव मिळतो हे उघडच आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींना शुक्रासारख्या ग्रहाचा वरदहस्त लाभल्याने त्या व्यक्ती सौष्ठवपूर्ण, विलासी, रसिक, कलाप्रिय, सतेज, आयुष्यातील प्रत्येक रंगावर प्रेम करणाऱ्या, आयुष्याचा आकंठ आस्वाद घेणाऱ्या, आधुनिक फॅशनची आवड असणाऱ्या, हर तऱ्हेच्या मौल्यवान वस्तूंची किंवा दागिन्यांची आवड असणाऱ्या, चैनीच्या वस्तू प्रिय असणाऱ्या, विज्ञानापेक्षा कलेकडे श्रद्धा असणाऱ्या, मर्यादित सश्रद्ध, अत्यंत आशावादी, अत्तरे व फुले यांच्या शौकीन अशा असतात. चला तर आता आपण वीसशे सव्वीसचे वृषभ राशीचे राशी भविष्य काय दर्शविते ते या भागात बघूया. सर्वप्रथम सुरुवात करूया हेल्थ. यावर्षी तुम्हाला आरोग्याशी संबंधित अनेक समस्यांवर उपाय सापडतील. तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या राशीवर शनीचा प्रभाव तुम्हाला आळशी वाटेल. बदलत्या जीवनशैलीमुळे मधुमेहासारखे आजार देखील होऊ शकतात. तुमच्या राशीपासून दुसऱ्या घरात भ्रमण करणारा गुरु ग्रह तुमच्या आयुष्याचे रक्षण करेल. यामुळे तुम्ही अत्यंत संवेदनशील होऊ शकता. तथापि दोन जून नंतर कानाच्या काही समस्या होण्याची शक्यता आहे. फायनान्शियल कंडिशन, यावर्षी तुमच्या आर्थिक परिस्थितीत मोठे चढउतार येऊ शकतात. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला काही टंचाई जाणवू शकतात. तुमच्या राशीवर आर्थिक स्वामी असलेल्या शनीचा प्रभाव तुमच्या बचतीला हानी पोहोचवू शकतो. वर्षाच्या मध्यमात तुम्हाला लक्षणीय आर्थिक फायदा होईल. वैद्यकीय खर्चांवर पैसे खर्च होऊ शकतात. नवीन मालमत्ता खरेदी करताना सावधगिरी बाळगा. आर्थिक अडचणी टाळण्यासाठी यावर्षी खरेदी विक्रीने निर्णय घेताना काळजी घ्या.
फॅमिली आणि सोशल लाईफ, तुमच्या घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्या. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढेल. सामाजिक संबंध आणि उपक्रमांमुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या मोठ्या भावंडाच्या आयुष्यात काही समस्या येण्याची शक्यता आहे. तुम्हाला नातेवाईकांकडून महत्त्वपूर्ण पाठिंबा मिळेल. मार्च आणि एप्रिलमध्ये तुम्हाला नकारात्मक बातम्या मिळू शकतात. लपलेले शत्रू तुमच्या विरुद्ध कट रचू शकतात. जुलै आणि डिसेंबरमध्ये तुम्हाला विरोधांचा सामना करावा लागू शकतो. लव्ह लाईफ, वैवाहिक जीवन अत्यंत रोमॅन्टिक असेल. लहान मोठ्या समस्या सहजपणे सोडवल्या जातील. तुमच्या जोडीदाराकडून तुम्हाला पूर्ण पाठिंबा मिळेल. तुम्ही त्यांच्यासाठी नवीन दागिने खरेदी करू शकता. जूनमध्ये कर्क राशीत गुरुचा प्रवेश वैवाहिक समस्या सोडवेल. तथापि जुलै ते सप्टेंबर दरम्यान तुम्ही प्रेम संबंधांबद्दल सावधगिरी बाळगली पाहिजे. कठोर भाषेचा वापर टाळा. तुम्हाला आनंदाचा अभाव जाणवू शकतो. एज्युकेशन अँड करिअर, यावर्षी विद्यार्थी त्यांच्या अभ्यासात अपवादात्मक कामगिरी करतील. त्यांच्या परदेशात नोकरीच्या संधी मिळू शकतात. वर्षाच्या पहिल्या काही महिन्यात कठोर परिश्रम केल्याने सकारात्मक परिणाम मिळतील. मार्च ते जून दरम्यान पदोन्नती देखील शक्य आहे. शनीच्या अनुकूल स्थितीमुळे तुम्हाला शेतीमध्ये फायदा होऊ शकतो. एप्रिल नंतर तुम्ही करिअर बदलण्याचा विचार करू शकता. तुमचे कौशल्य वाढवण्याचा प्रयत्न करणे फायदेशीर ठरेल. एकतीस ऑक्टोबर रोजी गुरुचे सिंह राशीत संक्रमण झाल्यानंतर नवीन नोकरी किंवा व्यवसाय सुरू करण्यात यश मिळेल. एवढे बोलून मी हा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. नवीन स नवीन लोकांनी Awadhut Research YouTube channel subscribe करा ही विनंती. धन्यवाद. Thank you, thank you.